दिलं पाकिट की बदल जाकीट असा त्यांचा विषय आहे. जाऊ दे जरा, त्यांचा विषय आपण बाजूला सोडून देऊ आणि थोडंसं आपण विकासाच्या आणि राज्याच्या मुद्द्यांच्या बद्दल बोलू. त्यांनी तिथे बोलताना पुढचा एक मुद्दा मांडला की उद्धव ठाकरे साहेब हे घराच्या बाहेर पडू शकले नाहीत कारण कोरोना होता. मला सांगा की अरे 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री, हे आम्ही म्हणतोय का? तुमच्या महाविकास आघाडीचे जनक पवार साहेबांनी पुस्तकात लिहून ठेवलं. तुम्ही काय म्हणता? कोविड होता म्हणून मुख्यमंत्री घराच्या बाहेर पडले नाही. मला तुम्ही उत्तर द्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, कोविड होता तरी पोलीस घरात बसले होते का? कोविड होता तर डॉक्टर घरात बसले होते का? कोविड होता शेतकरी घरात बसला होता का? कोविड होता सफाई कर्मचारी घरात बसले होते का? लोक लढत होती ना. कोविड होता आपले किशोरप्पा घरात बसले होते का? कोविड होता एकनाथ शिंदे साहेब घरात बसले होते का? मग विचार करा, एक छोटं हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये कोविडच्या काळात 12 पेशंट ऍडमिट आहेत. मग समजा 12 पेशंट ऍडमिट असलेल्या दवाखान्याच्या डॉक्टरनं कोविड आहे म्हणून स्वतः घरात बसून घर कोंबडा झाला तर चालेल का? चालेल का? 12 पेशंटना मरायला सोडलं तर चालेल का? जर मग 12 पेशंटची जबाबदारी असणाऱ्या डॉक्टरनी घरात बसलेलं चालत नाही, तर 12 कोटी जनतेची जबाबदारी असलेला मुख्यमंत्री घरात बसून कसं चालणार? अरे घरात फक्त घर कोंबडे बसतात. शिवसेनेचे ढाण्या वाघ कोविड मध्ये सुद्धा लढत होते आणि ते एकनाथ शिंदे साहेब होते आणि आमचे किशोर आप्पा पाटील होते. काय काम होतं मुख्यमंत्र्यांचं? फेसबुकवर यायचं आणि कोमट पाणी प्या, मास्क घाला, हात धुवा, हे मुख्यमंत्र्यांचं काम असतं. अहो तुमचे उद्धव साहेब आम्हाला फेसबुक लाईव्ह शिवाय कुठंच नाही दिसले. तुमचे उद्धव साहेब आम्हाला फेसबुक लाईव्ह शिवाय कुठंच नाही दिसले, पण आमचे एकनाथ शिंदे साहेब एक दिवस सुद्धा घरात नाही बसले. हे आमच्या मुख्यमंत्र्यांची कामगिरी आहे. आज खरं तर वाईट वाटतंय की जे उद्धव ठाकरे स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणवतात ना, त्यांनी स्वतःच्या सख्ख्या भावाला घराच्या बाहेर काढलं. दुसरा भाऊ मेल्यानंतर त्या विधवा भाऊजाईला घराच्या बाहेर काढलं. राजसाहेब ठाकरे जे खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा वारसा पुढे नेऊ शकत होते, त्यांना पक्षाच्या बाहेर काढलं. अरे तुम्हाला तुमचं घर सांभाळता आलं नाही, तुम्ही तुमच्या घरात आग लावली.
म्हणून तुम्ही आरो तात्यांच्या घरात सुद्धा आग लावली. म्हणजे ही मशाल फक्त घर पेटवण्याचं काम करणार आहे का? ही मशाल बहिणीला भावाच्या विरोधात उभी करणार आहे का? एका बाजूला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक भावानं 2.5 कोटी बहिणींना बहीण मानलं आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे एका बहिणीला भावाच्या विरोधामध्ये उभे करतात. तुम्हीच विचार करा, तुम्ही कुणाच्या पाठीमागे थांबणार आहात? अहो, आमचे वंदनीय आरो तात्या जेव्हा मुंबईला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, दुर्धर आजाराने ग्रस्त होते, तेव्हा उद्धव ठाकरेंना स्वतः भेटून तर सोडा, पण फोन करून सुद्धा त्यांची चौकशी करू वाटली नाही. तात्यांच्या निधनानंतर सुद्धा ठाकरे परिवारातलं एक जण सुद्धा अंत्ययात्रेमध्ये सामील होऊ वाटलं नाही. आणि आज त्यांना आरो तात्यांचा वारसा फक्त निवडणुकीसाठी आठवतो. वैशालीताई, आपण सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला. अहो, मला सांगा, ज्यावेळेस 15-20 वर्षापूर्वी आरो तात्यांनी आमच्या किशोर अप्पांना सांगितलं की तुझी पोलिसांची नोकरी सोडून दे आणि माझं राजकारण, माझा वारसा सांभाळ, आणि आपलं लेकरं, आपली मुलं बाळं, आपली बायको, आपला संसार कशाचाही विचार न करता आपल्या काकांच्या शब्दाखातर पोलिसाच्या नोकरीचा, सरकारी नोकरीचा राजीनामा पत्रावळीसारख्या फेकून देणारा किशोर अप्पा तुम्हाला का बरं वैशुताई आठवत नाही? ज्या वेळेला किशोर अप्पा आरो तात्यांच्या निवडणुकीसाठी प्रचार करत होते तेव्हा वैशुताई कुठे होत्या? जेव्हा किशोर अप्पा दिवस रात्र आरो तात्यांचा कारभार सांभाळण्यासाठी झटत होते तेव्हा वैशुताई कुठे होत्या? जेव्हा किशोर अप्पांनी 10 वर्ष आरो तात्यांचा वारसा पुढे नेत साताऱ्यातल्या जनतेची सेवा केली तेव्हा वैशुताई कुठे होत्या? वैशुताईंना कुणीतरी आमदारकीचं चॉकलेट दिलं आणि ताई आमदारकीच्या चॉकलेट पुढं तुम्ही बहीण भावाचं नातं विसरला. अहो, आमच्या आप्पाचं मन एवढं मोठं आहे, आम्ही व्हिडिओ बघितला की मागच्या वर्षी ताई तुम्ही तुमच्या रक्ताच्या भावाला राखी नाही बांधली, पण रस्त्यावर मंडप टाकला, कार्यकर्त्यांना रांगा लावून राखी बांधत होता. अरे आमच्या किशोर अप्पाचं मन एवढं मोठं आहे ताई की माझी बहीण कशीही असली तरी माझी बहीण आहे. कार्यकर्त्यांसारखं रांगेत उभं राहून आप्पांनी वैशुताईकडनं राखी बांधून घेतली. कारण ताई तुम्ही विसरला तरी भावाच्या नात्याला आप्पा कधी विसरणार नाही. ताई तुम्ही प्रत्येक वेळेला म्हणता त्याच उद्धव साहेबांच्या सारखं की माझ्या बापाचं नाव लावू नका, माझ्या बापाचा फोटो लावू नका. अरे ताई, तुमच्या अशा बोलण्यामुळं आप्पांनी तात्यांचा फोटो लावणं बंद केलं. तुम्ही तात्यांचा बॅनरवरचा फोटो सुद्धा आप्पांकडनं काढून घेतला. तात्यांच्या आत्म्याला काय वाटत असेल? पण ताई, वैशुताई, तुम्ही तात्यांचा कार्यक्रमातला फोटो काढून घेतला हो, पण हनुमानानं छाती फाडल्यावर जसं हृदयात राम दिसतो ना, तसं आमच्या किशोर अप्पांच्या हृदयात आरो तात्या आहेत. तो हृदयातला तात्या तुम्ही कसा चोरून नेणार आहात, कसा हिसकावणार आहात वैशुताई?
आत येताना एक शेतकरी मला भेटले आणि मी शेतकऱ्यांना म्हणलं की बाबा म्हणे तुम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आणि ते निवडणुकीला थांबले. ते म्हणले नाही बाबा, मला तर कोणच नाही. मी म्हटलं नाही हो, सध्याच्या पाचोऱ्याच्या निवडणुकीत एक शेतकरी पुत्र थांबला आहे आणि एक कृषी कन्या थांबली आहे, ती तुमचीच आहेत ना. तर पाचोऱ्याचा शेतकरी म्हणतो की हा शेतकरी पुत्र पण बोगस आहे, तो नगर.